अख्या जगात भारी संगमनेरी, त्यात जोशीचा वडा आणि जलेबी म्हणतात लयच भारी. तर मात्र ग्राहकाच्या व्हायरल व्हिडिओची बातच न्यारी, याची चौकशी कधी करणार अन्न व औषध प्रशासन अधिकारी? बघा सविस्तर न्यूज NMPवर.
व्यवस्थित भेटाय.
हे जोशी मिठ्ठावडा, जोशी स्वीट्स यांच्याकडून मी रात्री मिठ्ठावडा नेला.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राज्यभरच संगमनेरचं नाव व्यापारी आघाडीवर मोठ्या प्रमाणात घेतले जाते, परंतु संगमनेरमध्ये बाजारपेठेत अनेक व्यापारी हे भेसळ करताना व स्वतःच्या वस्तूमध्ये जास्त नफा मिळावा म्हणून ग्राहकाच्या जीवाशी खेळताय, हे या अगोदर देखील आपण बघितलंच आहे. गेल्या एक वर्षापासून असे अनेक उदाहरणे समोर येत आहे. संगमनेर पंचक्रोशीतील माणूस आणि जोशी यांची जिलेबी याचं नातं अतूट आहे. संगमनेरचा माणूस जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेला तर तिथे तो जोशी यांचे नाव घेऊन गेला व याच नावामुळे संगमनेरच्या वैभवात 1936 सालापासून जोशी यांची जिलेबी भर घालत गेली. मात्र गेली अनेक दिवसापासून जोशी स्वीट होम या मिठाईच्या दुकानाकडे मूळ मालकाचे दुर्लक्ष झाल्यामुळे सध्याला नवीन पिढीतील जो व्यक्ती हे दुकान चालवतोय तो वारंवार गिरायकाशी उर्मटपणे बोलणं, त्याचप्रमाणे दादागिरीची भाषा वापरणं, तसेच हॉटेलमध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणे अशा अनेक बाबी जोशी हॉटेलमधून समोर येताना दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी देखील जोशी हॉटेलच्या जिलेबीमध्ये टाचण्या, स्टॅपलरच्या पिना आढळून आल्या होत्या. त्याचे देखील व्हिडिओ न्यूज NMPला उपलब्ध झाले होते. परंतु काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मध्यस्थी करत जोशी हॉटेलचे नाव तथा आपल्या संगमनेरचे नाव बदनाम व्हायला नको व एखादी चूक माफ करावी या सामाजिक हेतूने हा मुद्दा मध्यस्थी करत मिटवला होता. परंतु जोशी स्वीटवाले ही गोष्ट गांभीर्याने न घेता त्या उलट ग्राहकांच्या आरोग्याशी, जीवाशी खेळण्याचा प्रकार वाढवताना दिसून येत आहे. तिथे काम करणारे कामगार कुठल्याच प्रकारचा हँडग्लोव्ज वापरत नाही आहे आणि एक जिलेबी तळणारा उघडा कारागीर रस्त्याच्या कडेला बसतो, बगलेत खाजवतो, त्याचा घाम त्या तेलात पडताना सुद्धा अनेकदा नागरिकांना दिसून आल्याचाही बोललं जात आहे. त्यामुळे अत्यंत किळसवाणा प्रकार जोशी हॉटेलमध्ये सुरू असून त्यांच्यावरती अन्न व औषध प्रशासनाने चाप लावणं गरजेचं आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या तोंडात गुटखा, मावा, तंबाखूसारखे तंबाखूजन्य पदार्थ चघळताना दिसून येत आहेत, तर अनेक कारागीर असे पदार्थ खाऊन तिथंच पिचकारी मारतात असं देखील बोललं जात आहे. मागील व आत्ताचा असे दोन्ही व्हिडिओ आम्ही आपल्याला न्यूज NMPच्या बातमीच्या मार्फत दाखवत आहोत.
जोशी हॉटेलमध्ये जे काही पॅकेट पार्सल दिलं जातं त्या पॅकेटवरती FSSAIचे नियम पाळले जातात किंवा नाही. मुळात ब्रँडिंग करताना त्यावरती न्यूट्रिशन व्हॅल्यू, पदार्थाचा स्पष्ट उल्लेख, पदार्थाचा फोटो, त्याचप्रमाणे डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच उत्पादन तिथी आणि डेट ऑफ एक्सपायरी म्हणजेच वापरायची किंवा पदार्थाची खराब होण्याची तारीख असणं गरजेचं आहे. त्यामुळे या पदार्थावरती छापा मारून अन्न व औषध प्रशासनाने या मिठाईची तपासणी करणं गरजेचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे या दुकानात किती खवा शुद्ध प्रमाणात वापरला जातो याची देखील माहिती घेणं गरजेचं ठरणार आहे. कारण काही दिवसापूर्वीच संगमनेर येथील एका मिठाईच्या दुकानात अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करत तब्बल 25 ते 30 किलो भेसळ खवा नष्ट केलेला आहे. याची देखील माहिती आपल्या सर्वांना माहितीच आहे. दुग्धजन्य पदार्थ व त्यापासून बनवणाऱ्या मिठाया अल्पकाळात टिकतात, परंतु जोशी स्वीटमध्ये अशा अनेक मिठाया शोकेसमध्ये अनेक दिवसापासून पडून असतात. त्याबद्दल जोशी स्वीट होमकडून खुलासा करावा व संगमनेरकरांच्या जीवाशी किती दिवस खेळणार याबद्दल अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांनी जाब विचारून योग्य ती कारवाई करावी, हीच संगमनेरकरांची अपेक्षा. आणि याच जोशी मिठाईच्या ग्राहकांना दुकानात गेल्यानंतर बाहेर पार्किंग केलेल्या गाड्याची आठवण राहत नाही आणि रस्ता देखील जाम होतो. याचा देखील ट्रॅफिक पोलीस तथा संगमनेर शहर पोलिसांनी विचार करणं गरजेचं आहे. प्रेक्षकांनो, आजचा हा व्हिडिओ जर आपण बघितला तर जोशी मिठाईवाल्याची दादागिरी, मिठाई विकून फसवणूक करणं हे एका ग्राहकासोबत झालं आहे. या व्हिडिओमध्ये एका ग्राहकाने रात्री मिठ्ठावडा पार्सल घेतला आणि तो मिठ्ठावडा कच्चा निघाला म्हणून दुकानदारास जाब विचारण्यासाठी तो परत आला. जाब विचारत असताना ग्राहक असं बोलला की हीच का आपली 1936ची परंपरा? मात्र त्या ग्राहकाची समजूत न काढता या उलट दुकान मालकाने हीच आमची परंपरा आहे, तू आम्हाला शिकवू नको, ते बोलायचा तुझा अधिकार नाही. तर मग जर ग्राहकाला परंपरा किंवा जाब विचारायचा अधिकार नाही तर या दुकानदाराला कच्चा माल विकून जिलेबी टाचण्या टाकून ग्राहकाच्या अर्थातच नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिला याचा देखील अन्न सुरक्षा प्रशासन अधिकारी यांनी दुकान मालकाकडून खुलासा करून घ्यावा, एवढीच माफक अपेक्षा. बाकी संगमनेरकर सुज्ञ आहे एवढं मात्र खरं. Bureau report, news NMP, Sangamner.
व्यवस्थित भेटेल.
हे जोशी मिठ्ठावडा, जोशी स्वीट्स यांच्याकडून मी रात्री मिठ्ठावडा नेला. हे अतिशय कच्चे
नाही, पावशेर वडा, अर्धा अर्धा पावशेर वडा.
हे कच्च्या स्वरूपाचे मिठावडे देतात इथं. वरतून मी आवाज, ते चुकीचं बोलायला लागले तेव्हा मी आवाज चढवला.
तर मला म्हणतात तू काय करणार आहे? ही यांची असली मर्ग.
नाही, तुम्ही म्हणताय काय करणार, दादागिरी करूच नका इथं.
इथं दादागिरी मी करीत नाही, मी दादागिरी नाही.
भेटन, हव्यात ते मग तू व्यवस्थित बोल ना.
मला काय घेणं नाही त्याच्याशी. तू व्यवस्थित बोल ना म्हणजे?
मग तू अरे तुरे काय करतो?
अरे तुरे काय करतो? तू काय बोलला?
मी काय बोललो?
मग?
मी तुम्हालाच बोललो.
तुम्हाला बोललो म्हणजे काय?
किलो मधला पावशेर
बोलण्याची पद्धत असती, लक्षात ठेवायचं. हा, जास्त शानपण नको करू.
तू पण नको करू.
हा.
मग
ते हे कर.
काय कर?
हा.
काय कर?
याचं काय करायचं मला सांग. उघडून पाय तू.
काही नाही, पावशेर आहे, पावशेर मिळाल, बाकीचं नाही मिळणार काही.
उघडून पाय तू.
मी
ते फेकून दिले त्याचं काय करायचं?
कशाला फेकले? आणायचे होते.
आणायचे होते, खरकाटे आणायचे होते.
अरे
अरे मी प्रेमाने विश्वासाने 1936ची परंपरा कशाला म्हणतो याच्यावर?
सरक.
हा, कशाला म्हणतो?
व्यवस्थित बोल जरा.
व्यवस्थित बोल म्हणजे काय?
हे राजा चल तू.
अरे रे, फेकून दे 100.
बोलायची पद्धत
नाही नाही, बोलायची पद्धत पाहिजे, मग त्याला जाता नाही येत का?
अरे बदलू. मी काय म्हणतो, पावशेर दिलं ना.
पावशेर फेकून दिलं त्याचं काय करायचं? एक एक रुपया महत्वाचा आहे आम्हाला.
गोष्ट किरकोळ त्याच्या.
आम्ही काय हे नाही करीत बसत ना, रस्त्यावर नाही कमीत ना.
बोलायची पद्धत काय?
बोलायची पद्धत म्हणजे माझी पद्धत तशी.
त्याची पद्धत नाही चालत मग.
हा?
दादागिरी नाही चालती का? प्रेमाने बोल ना भाऊ.
दादागिरी मग मी 100 मागितले होते का नाही ताई?
प्रेमाने बोला ना तुम्ही.
100 मागितले होते.
मागितलं काम आहे ना.
मग काय?
मग तू ताई ताई प्रत्येकाला दाबायचा प्रयत्न काय करतो?
कोणाला दाबायचा प्रयत्न केला मी?
तुझा प्रश्न काय?
मी कोणाचं मुंडकं धरलंय का? कोणाचं मुंडकं धरलंय का मी?
धरायची ताकद नाही.
मग?
धरायचं काय कारण आहे?
मुंडकं धरलं कोणाचं? कोणाला हात लावला का मी?
हात लावायचं काय
कोणाला अश्लील भाषा बोलली का मी?
मी काय म्हणतो, पावशेर आहे ना, पावशेर ते घेऊन जा.
शिव्या दिल्या का? हा?
हात लावायचा संबंध काय?
विषय कट करा तो पावशेर कसं?
नाही ना, मग द्यायचं ना व्यवस्थित.
व्यवस्थितच आहे तू एक.
मग 1936ची परंपरा म्हणायची ना, अशी काय मारायची का?
तू नको सांगू, तुझं नाही बोलायचं कारण त्याच्यावरती.
मग? त्याच्यावरती बोलायचं काम नाही म्हणजे आम्ही विश्वासाने घेऊन जातो.
हा, मग बोलायची पद्धत ठेव ना व्यवस्थित.
मग विश्वासाने, विश्वासाचा तुम्ही असं हे करता काय?
माल खराब आहे का?
हा?
काय तो काही बोलायचं.
माल खराबच निघाला ना तो. कच्चा म्हणजे काय?
त्याची बोलायची पद्धतच बरोबर नाही मुळातच. काय?
हा, कच्चा म्हणजे काय?
ते प्रेमाने बोला ना तुम्ही
तुला वाटलं असेल कच्चा आहे, आम्हाला चेक करू दे.
मग कर ना चेक.
पावशेर वडा खाल्ल्यानंतर पावशेर खराब आहे म्हणतो. बोलायचं पण नाही का तुला?
चेक चेक कर ना मग.
तू काही बोलशील आम्ही ऐकायचं.
मग चेक कर ना माझ्यासमोर.
चेक करू तर दे. बरोबर करतो.
मग कर चेक.
पावशेर वडा घ्या, विषय कट करा. कशाला?
आवाज वाढवायचा, काही करायचं नाही चालत.
कर चेक. कर चेक तू.
पावशेर वडा द्या, विषय कट करा. कशाला?
नाही नाही, मामू भाऊ.